तुमच्या हिशोबाने सांगतो.
नमस्कार, मी मोहिनी जाधव. आपले बदलापूरमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. रात्रीच्या वेळी आपण लाईव्ह येण्याचं मुख्य कारण म्हणजे बदलापूर, कुळगाव बदलापूर जुनी नगरपालिका आणि त्या शेजारी असलेल्या पालिकेचं दुबे रुग्णालय या परिसरात, या आवारात आता आपण आहोत आणि या ठिकाणी एक महत्वाची माहिती जी आहे ती समोर येते. या ठिकाणी जे कर्मचारी आहेत, बदलापूर पालिकेचे जे कर्मचारी आहेत, जे ॲम्ब्युलन्समध्ये स्ट्रेचर कर्मचारी म्हणून देखील काम करतात आणि स्वीपर म्हणून देखील काम करतात, ते चक्क ड्युटीवरती युनिफॉर्ममध्ये मद्यपान करून बसलेले आहेत आणि मद्यपान करून ते आपली सेवा कुठल्या प्रकारे बजावतात हा मोठा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतोय. या ठिकाणी हे गृहस्थ मदतीसाठी आले होते, त्यांना ॲम्ब्युलन्सची सेवा हवी होती आणि त्यासाठी हे आले होते आणि त्याच वेळी जेव्हा चौकशी करताना त्यांना ती व्यक्ती मद्यपान करत असताना भेटली, आढळली. त्यांनी त्या संदर्भात जागरूक नागरिक म्हणून त्याचे व्हिडिओ देखील शूट केलेले आहेत, ते आपल्याला दाखवतील आणि त्याचबरोबर त्यांनी त्या माणसाला समज देखील दिली. जर आपण बघितलं, एक वयोवृद्ध माणूस आहे, कर्मचारी आहे, मात्र तो अगदी या आतल्या जी खोली आहे त्या खोलीमध्ये छान आरामात बसून तो मद्यपान करत होता. सर, आपण तो व्हिडिओ दर्शकांना दाखवू आपल्या आपले बदलापूरच्या, की सर्रासपणे बदलापूर शहरात काय चालू आहे हे आपल्याला आपण दाखवण्याचा प्रयत्न करतोय. सरकारी कर्मचारी कुठल्या प्रकारे आपली सेवा बजावतायत, कोणत्या प्रकारे आपलं कर्तव्य बजावताना दिसतायत हे आपल्याला दिसतंय. हे आपण बघतोय, हे कर्मचारी आहेत, ते आपण बघू शकतोय. त्यांच्या युनिफॉर्मला देशाचा झेंडा देखील लावण्यात आलेला आहे, त्यांनी लावलेला आहे. आणि हे कर्मचारी चक्क मद्यपान करताना दिसतात. मद्यपानाची जी बॉटल आहे ती त्या टेबलवरती ठेवलेली आहे. युनिफॉर्म मध्ये आहेत ते आणि या ठिकाणी ते मद्यपान करत असताना त्यांना भेटले आणि त्यांनी जेव्हा चौकशी केली, महत्वाचं म्हणजे तुमचं काय काम होतं या ठिकाणी जेव्हा तुम्ही आलात?
मी बदलापूरचा एक नागरिक आहे आणि या ॲम्ब्युलन्सच्या साठी मी इथे आले असताना तिथे ॲम्ब्युलन्सचा कोणताही ड्रायव्हर उपलब्ध नव्हता, म्हणून मी वाहन चालकाच्या रूममध्ये गेलो आणि त्या वाहन चालकामध्ये हे मला दृश्य दिसले. तर माझी प्रशासनाला आणि सीओना अशी विनंती आहे तर ॲम्ब्युलन्स इमर्जन्सी सेवा असल्यामुळे तुम्ही तिथे ड्रायव्हर हे 24 तास उपलब्ध ठेवायला पाहिजे, अशी आमची मागणी आहे.
बरोबर आहे. बरोबर. या ठिकाणी कुठल्याही प्रकारची माहिती फलक लावण्यात आलेला नाहीये किंवा
नाही, कोणत्याही प्रकारचा फलक, त्यांचे काय मोबाईल नंबर वगैरे कोणते, आम्ही सुरक्षा रक्षकाला विचारला असता त्यांनी त्यांच्याकडे नंबर मागून घेतला. त्यावेळेला फार 15 मिनिटे गेली त्याच्यासाठी आणि इमर्जन्सी सेवेसाठी ही वेळ फार महत्वाची असते, त्यामुळे आपण तिथे तत्पर राहायला पाहिजे असं मला वाटतं.
बरोबर आहे. म्हणजे या वेळेत कुठल्याही रुग्णाच्या जीवालाही धोका निर्माण होऊ शकतो.
निर्माण होऊ शकतो.
आणि आता जे तुम्ही पाहिलं की एक सरकारी कर्मचारी या ठिकाणी मद्यपान करत असताना बसला होता आणि सेवा बजावताना तो हे असं सगळं करतोय. एक सुजाण नागरिक म्हणून तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत?
माझं असं प्रतिक्रिया आहे का यांना समज देऊन तात्काळ यांच्यावर कारवाई व्हावी.
या ठिकाणी आपण बघितलेलं आहे बदलापुरातले एक सुजाण नागरिक, ज्यांनी आत्ताच आपल्यासमोर एक व्हिडिओ सादर केला, ज्यामध्ये सर्रासपणे येथील जो कर्मचारी आहे तो मद्यपान करताना आपल्याला दिसतोय, सेवा बजावत असताना युनिफॉर्म मध्ये या ठिकाणी बसलेला असताना सेवा बजावताना. आणि त्याचबरोबर महत्वाची माहिती म्हणजे अँब्युलन्स सेवा जी आहे ती बदलापुरात पालिकेच्या ज्या अँब्युलन्स आहेत त्या जर कोणाला हव्या असतील, कुठल्या रुग्णाला तात्काळ रुग्णालयात पोहोचवण्यासाठी हव्या असतील तर त्या संबंधीची कुठलीही माहिती या ठिकाणी आपण बघतोय, कुठल्याही प्रकारची माहिती या ठिकाणी लावण्यात आलेली नाही, कुठल्याही प्रकारचे दूरध्वनी क्रमांक या ठिकाणी दिसत नाहीयेत. या ठिकाणी जेव्हा सुरक्षा कर्मचाऱ्याला विचारल्यानंतर त्यांनी एक नंबर जो आहे तो या संबंधित गृहस्थांना दिला आणि त्यानंतर त्यांनी रुग्ण गंभीर अवस्थेत असतात तर त्याला याचा त्रास होऊ शकतो.
होऊ शकतो, पॉसिबल आहे.
नक्कीच 15 मिनिटं लागली, 15 ते 20 मिनिटं या ठिकाणी रुग्ण अँब्युलन्स पोहोचायला लागलं, कारण त्या अँब्युलन्सवाल्याचा नंबर मिळवणं, त्यानंतर त्याला कॉन्टॅक्ट करणं, त्याला या ठिकाणी बोलावणं, या सगळ्यात जो वेळ गेला त्याच्यामध्ये एखादा गंभीर जर रुग्ण असेल तर त्याच्या जीवाला नक्कीच धोका निर्माण होऊ शकतो. या निमित्तानं या गृहस्थांनी एक प्रश्न निर्माण केलेला आहे आणि त्याचबरोबर कुळगाव बदलापूर नगरपालिकेचे मुख्याधिकारी जे आज रस्त्यावर ऍक्शन मोडवर दिसले होते अतिक्रमणाची कारवाई करत असताना, त्याच ऍक्शन मोडमध्ये त्यांनी या संबंधित आरोग्य व्यवस्थेची सुद्धा दुरावस्था होत आहे आणि त्या संबंधी सुद्धा त्यांनी कुठेतरी लक्ष घालण्याची मागणी या ठिकाणी जे गृहस्थ आहेत आपलं आत्ता आपल्याशी बोलणं झालं ते करत आहेत. त्यांनी मागणी केलेली आहे की बदलापूरकरांसाठी रास्त मागणी आहे, प्रामाणिक मागणी आहे त्यांची की या ठिकाणी जर मुख्याधिकारी या सगळ्या गोष्टी करत असतील तर नक्कीच या ठिकाणी 24 तास अँब्युलन्स सेवा पुरवण्यासाठी या ठिकाणी अँब्युलन्सचे जे कर्मचारी आहेत ते या ठिकाणी 24 तास सेवेत ठेवले पाहिजेत, जेणेकरून कुठल्याही नागरिकाला याचा त्रास होता कामा नये. अशा प्रकारची रास्त मागणी जी आहे ती या गृहस्थांनी प्रशासनाला केलेली आहे. तुम्ही जर ही बातमी पाहत असाल आणि तुमचाही संताप अनावर होत असेल तर नक्कीच तुमच्या प्रतिक्रिया आमच्या कमेंटच्या माध्यमातून कळवा आणि अशाच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आपले बदलापूरला लाईक, फॉलो आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.